नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश चंचलवाड. महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम माळेगाव यात्रा 10/1/2024 रोजी भरली आहे. अतिशय उत्साहात भरल्या गेलेली आहे आणि या यात्रेमध्ये घोड्याचा व्यापार, घोडे विक्री, खरेदी आणि त्यातल्या त्यात वेगवेगळे प्राणी परंतु आम्हाला तिथे दिसून नाही आले.
कौन सा डाल है ये?
आणि जे वेगवेगळ्या गावातून इथं विक्रीसाठी आले होते, राज्यातूनही विक्रीसाठी आलेले होते आणि इथं वेगवेगळ्या शाली वगैरे अशाही पाहायला भेटल्या आहेत.
बोना है तेरे ऊपर, उसके ऊपर बैठता कि तू कुछ नहीं करता?
आणि त्यानिमित्त सहस्रकुंड बाणगंगा इथेही मकर संक्रांती दिनानिमित्त इथेही यात्रेचा जल्लोष पाहायला भेटलेला आहे. त्याच निमित्ताने शबरी माता आश्रम मंदिर इथेही प्रसाद सर्व जनता एकत्र येऊन घेण्याचं भाग्य आम्हाला मिळालेलं आहे. आणि त्यानिमित्ताने सर्व जनता आपापला व्यापारी वर्ग सर्व काही खुशीमध्ये दिसून आलेले आहे आणि व्यवसाय अतिशय उत्तम प्रकारे आणि चांगल्या प्रकारे चालत आहे, अशाही त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. ते समोर परवानगी.
पण जत्राच मोठी आहे.
शिव्या देतात खिचडी.
चिकन बिर्याणी 50 रुपये प्लेट, पानी बोतल 10 रुपये में. आओ इधर आओ, इधर आओ, इधर आओ. चला चिकन बिर्याणी.
बाकीचे व्हिडिओ वगैरे मी देऊ शकतो तुम्हाला.
हा हो.
काम नाही.
हे जे मकर संक्रांती जे जत्रेचं जे माहोल झालं, कसं वाटते वातावरण तुम्हाला? छान आहे. सकाळपासून कशी गर्दी आहे की कसं आहे? हाऊसफुल गर्दी आहे. काय वादावादी वगैरे काय झालं का इथं? काहीच नाही. शांततेत सर्वजण दर्शन घ्यायले. हा, काय म्हणते, जिलेबी खाणारे किती जिलेबी कटली आहे जत्रेमध्ये? किती जिलेबी कटली म्हणालो. खाणाऱ्याची संख्या वाढली की कमी झाली? वाढली का? गोड खायले समजा. तुमची काय जिलेबी काय फेमस आहे की काय? एकदम फेमस आहे. हो, इस्लापूरमध्ये गाजलेले तुम्ही.
शुगर फ्री आहे.
शुगर फ्री आहे म्हणजे काय, गुळ टाकून करायले का?
सांगायचं ना.
अरे बापरे, आम्हाला सांगा येत नाही का? बरं बरं, म्हणजे तुम्ही खुश आहे, यात्रा चांगल्या प्रकारे भरली.
बंद कर चरण जास्त लाईट. हा.
चारता एक चक्र पाही, नसे भूमी आधार आकाश काही.
आकाश काही.
असे सारथी पांगुळ झारतासी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी. सद्गुरुनाथ महाराज की जय. विधिवेद कर्माशी आधार करता, सर्वाधिकार सर्वत्र भोगता, असे अन्नदाता समस्ता जनासी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी. ओम नमो भगवते वासुदेव हरी. तिकडे पोहोचला का सर्व? आघार घ्याले का?
नका हो नका दारूचा घोट घेऊ, नका हो नका आग पोटास लावू, नका हो नका जाऊ त्या दुकानी, हाक मारती तुम्हा द्याया दुष्ट पाणी. सद्गुरुनाथ महाराज की जय. अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. जय श्री राम की श्री राम की श्री राम की शबरी माता की शिवा पार्वती पते हर हर महादेव.
जय. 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 जय.
घ्यावा प्रसाद.
बाबा, इकडे बघा जरा. हा हा.
सहस्रकुंड ते महादेव मंदिर देवस्थान व शबरी माता आश्रम सहस्रकुंड दीपज्योती दर्शन सुख सोहळा व अन्नदान इथे साजरा करण्यात आले. आणि त्यानिमित्ताने जे सर्व भाविक होते, तर त्या भाविकांना, मंडळींना कळवण्यात आले की श्री श्यामराव महाराज सातपुते यांच्या स्वप्नात झालेल्या दृष्टांत रामभक्त शबरीमाता आश्रम सहस्रकुंड या ठिकाणी हा सोहळा साजरा केला. आणि त्यानिमित्ताने खरोखरच अन्नदान इतकं छान प्रकारे केलं की माणसाचं मन जे आहे ते तृप्त प्रकारे झालेले आहे. ज्यावेळेस मी यात्रेमधून येते वेळेस मला जसं काय शबरी माताच भेटली, जेणेकरून मला अन्नग्रहण करण्यासाठी मला मंदिरात नेत होते आणि त्यानिमित्ताने मी गेलो आणि मला अन्नग्रहण करण्याचं सौभाग्य मिळालेलं आहे, मला आनंद भेटला आहे. त्यानिमित्ताने खरोखर मन आणि तृप्त झालेलं आहे. त्यानिमित्ताने खरोखरच देवाचं दर्शन एका प्रकारे झालेलं आहे. त्याच्यामुळं हे सौभाग्य जे काय कर्तव्य आहे त्याचा पुरेपूर मला फायदा भेटलेला आहे. आपण पाहत आहात JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम. धन्यवाद.